खेड पिंपरी इथं रक्तदान शिबिर स्वातंत्र्य दिवसानिमित्तानं संपन्न. खेड पिंपरी ग्रामपंचायत इथं दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. शिबिराचं आयोजन थालेसिमिया रुग्णाला मदतीचा हात म्हणून योगेश भाऊ घोडे यांच्या मार्गदर्शनानं सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केले होते. संपूर्ण गावातील युवकांनी या शिबिराला प्रतिसाद दिला असून इरविन हॉस्पिटलचे मिलिंद तायडे व डॉक्टर व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यात क्रांतीसूर्य महात्मा फुले ग्रुपचे अध्यक्ष योगेश घोडे, इरविन हॉस्पिटलचे डॉक्टर व कर्मचारी, नर्स, विशेष भेट म्हणून भाजपचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, पंकज मेटे, ग्रामपंचायत उपसरपंच सुधीर देवतळे, अनिकेत चौधरी, महादेव जाधव, सदस्य दुर्गा बन, गजानन चौधरी, अमित चौधरी, आकाश भोंडे, विजय चौधरी, रुपेश राऊत, शुभम बोदडे, सचिव अंजली गुल्हाणे, शारदा चौधरी, पुष्पा चौधरी, ज्योत्स्ना राऊत यांच्या उपस्थितीत अनेक रक्तवीर यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये सहभागी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बलदेव घुगे, विजय चव्हाण शिक्षक, अरुणजी बनकर, रामेश्वर विटकरे, गौरव चौधरी, अमर चौरे, संतोष बोदडे, दत्ताविलास डांगे, भावेश चौधरी, अनिकेत चौधरी, शरद शिरकरे, शिवम चौधरी, प्रेम विटकरे, प्रांजल कोल्हे, अक्षय राऊत, भरत टेकाम व सरपंच मंगेश हंसराज कांबळे व अनेक रक्तवीर यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवून थालेसिमिया आजारांच्या मुलांना मदतीचा हात दिला आहे. खेड पिंपरी गावात प्रथमच स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या कार्यक्रमात हातभार करणाऱ्यांचे, ग्रामस्थांचे व युवकांचे विशेष आभार सरपंच यांच्या वतीनं मानण्यात आले आहेत.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.